कृषीमंत्री Manikrao Kokate यांचा राजीनामा न घेतल्याच्या मुद्द्यावरून राऊतांनी महायुती सरकारवर टीका केली. सरकारच निर्लज्ज असेल तर राजीनामे कसे होणार असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर एकंदरीत राऊतांनी आता सरकारवरतीच हल्लाबोल केलेला आहे. तर आपण पाहतो या ठिकाणी मंत्र्यांची फाईल घेऊन राष्ट्रपतींना भेटणार असल्याचं देखील त्यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. राजीनामे कसे होणार जर सरकारच निर्लज्ज आहे तर, असं त्यांनी म्हटलंय.
अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. सरकार जर निर्लज्ज असेल, सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा देत असेल आणि विरोधी पक्ष का राज्यपालांना जाऊन भेटला? या सगळ्या भ्रष्टाचारी मंत्र्यांचे मंत्र्यांच्या फायली घेऊन आम्ही लवकरच राष्ट्रपतींनाही भेटणार आहोत.